नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे पप्पांचा वाढदिवस आणि माहेरचा उरूस पण आहे. तर आम्ही इकडे आलेलो आहे माहेरी. आता उरसात वगैरे फिरायला जाणार आहे, मुलांसाठी थोडंसं काहीतरी घ्यायचं आहे. तर चला मग नंतर भेटूया.
तुम्हाला नाही का म्हणलं?
गुलाबजाम.
इकडे घेतो.
काय चालत नाही.
संपली संपली.
नाही चालत.
त्यांची जत्रा ऑल झाली.
चालत नाही ती, चालत नाही.
आली मुंबई प्लेऑफला.
नाही, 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 नाही. तर कुठे
माझ्यावर साधण्या तुमच्या सांग.
एवढं लवकर आलं कसं नाही?
सकाळी नाही म्हणा, सकाळी.
काय काळ घालायचं द्यायचं जम त्यांना. हे देतो का नाही? बस हो.
खेळण्यावाल्यांना.
दिलं नाही ना?
थोडंसं
हा.
काय?
birthday birthday.
5 तारखेला ना?
तू सर.
फक्त बावळा.
तू सर पुढं.
असा धड बघा लागा.
काय आलतंय?
जरा त्याला.
आलेलं आहे.
ते काय?
Happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
आम्ही बंदूक घेणार आहे आता.
थोडासा खा की.
आम्हाला सगळं उघडल्यावर चला.
हे परत या.
अयो.
चला बाबा, चला.
काय cake होय. cake चालतो की नाही?
अरे फोटो काढायची.
मग तेच करतात की मग.
बरं, हा टाइम.
दे इकडे सारे.
आत्ताच कट केला.
अरे इकडे सर.
घेऊन जायचे.
cake चारायचा आहे.
एवढा काय हिरो झाला?
चल.
नुसते बस
फिक्स करून.
त्याच्यावर जरा फोकस कर जरा. हिरोला.
लग्नाची पोरगी बघून आलाय.
मामा बॅट तिथं खाली.
धर ग माझा हात.
इथे घ्या अशी.
खाली बसा.
इथे ना कुठं?
खाली बसा, खाली बसा, खाली बसून चाला.
नाही नाही, तुझं तू काढ मी.
आलं तरी.
ए शौ, तू कुठं आलाय? शौरी, कुठं आलाय तू? इकडं बघ.
आम्ही खिशात बंदूक ठेवली.
कुठं आलाय तू?
माझ्या आहे.
दाखव. घेत नाही. दाखव.
ए.
बघू ना कसली आहे, कसली बघू.
बघा, छान आहे ना, मस्त आहे बाई, किती भारी आहे. चला आता.
हो, आम्ही उरसातून फिरून वगैरे आलेलो आहे. आमचं जेवण पण झालेलं आहे. 1 वाजले ते आणि तरी पण इथं आमचं क्रिकेट चालू आहे.
विनाकारण आता भेटतंय, चल.
जरा लांबच फेक ना.
शौर्य, काय खेळतो बाळा तू?
मी बॉल फेकतोय आणि जेवत होते.
तू बॉल फेकतो?
तो नीट बॉल फेकतच नाहीये.
शौर्याला उरसातून बॅट बॉल आणलंय. तर स्वरा आणि शौर्य खेळतात ते. तर रात्रीचे 1 वाजले ते, तरी यांना झोप आलेली नाहीये. अरे वा, अजून पण खेळणे आणलेले आहेत. अजून काय आणलं बाबू तुला?
दाखवतो का?
शौर्याला आमच्या गाडी आणली आहे. कसली गाडी आणली बाळा? दाखवा ना कसली गाडी आहे. वाव, काय करते ही गाडी? ही गाडी काय करते?
आणि इथून पाणी येतं.
काय येतं? थांब ना.
पाणी येतं या इथून.
मागव.
इथून पाणी येतं.
हा,
हा, आग लागल्यावर.
आग लागल्या पाणी येतं. अजून काय आणलं तुला?
म्हणला चल बाबा चल. अरे ए
अयो,
दादा मारतो.
डायरेक्ट मारतो.
जाऊया रे.
डेंजर आहे.
इथे इथे मारतो. चल बस, चल तू मामा.
दे. दे बॉल टाक. खेळ खेळ.
हा बर्गर किती छान आहे. हे बघ, हे काढू पण शकतो. तुझे मग बर्गर बनव.
खेळ.
हे बघ, हे एवढं सगळं.
खेळ.
तर आज उरसामध्ये बरीच शॉपिंग आम्ही केलेली आहे. तर जो आपला गावचा उरूस असतो त्याच्यामध्ये लेडीजला आवडत असं काही ना काही गोष्टी घ्यायला. तर आम्ही बहिणीने आणि मी छानपैकी शॉपिंग केली आहे. तर मुलांना पण खेळणी वगैरे घेतलेले आहे. तर चला तुम्हाला दाखवते आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे ती. तर हे टॉप्स घेतलेत जीन्सवर वगैरे घालायला. त्यानंतर हे पण कानातले घेतलेत. हे कितीला होते ग? 30. तर हे रिझनेबल प्राईजमध्ये खूप छान छान कानातले होते, 30-30 रुपीजला. तर हे बहिणीने कानातले घेतलेले आहे. जेव्हा आपण वेगवेगळा लुक करतो त्याच्यावर हे छान दिसतं. त्यानंतर ही चैन घेतलेली आहे, मुलींना असं आवडतं. आणि हे पण छान असं छोटंसं शॉर्ट मंगळसूत्र घेतलंय. तर पाहू शकता किती मस्त दिसतंय आणि छान दिसतं असं सिंपल. अजून पण गळ्यातले घेतलेले आहेत.
पण लॉंग मंगळसूत्र घेतलेलं आहे. हे कितीला भेटलं का? तर फक्त 150 रुपीजमध्ये खूप छान असं भेटलंय आणि ह्याचं शाईन खूप छान आहे. त्याच्यावर हे कानातले पण आहेत. तर हे पण आम्ही दोघींनी घेतलंय. तर कधीतरी असं छान वाटतं पार्टीवेअर लुक वगैरे केल्यावर. त्यानंतर ह्या व्हाईट बांगड्या घेतल्यात मोत्यांच्या, त्या पण छान आहेत. म्हणजे त्याच्या प्राईसच्या मानाने ह्याची क्वालिटी खूप छान आहे. त्यानंतर हे मोत्यांचं पण छान असं गळ्यातलं फक्त 100 रुपयामध्ये होतं, तर मग घेतलं आम्ही. तर हे कानातले आहेत आणि हा पेंडंट आहे आणि हे मोत्याचं गळ्यातलं आहे. आणि मी हे ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशनचं घेतलेलं आहे. ए तुझी बंदूक. तर स्वराने कॅरम घेतलाय.
तर हा आहे कॅरम.
तर आपल्या लहानपणी पण हा कॅरम असायचा, तर लहानपण आठवलं हा कॅरम बघून. त्यानंतर हा आहे पिझ्झा बर्गरचा सेट, हा पण मस्त आहे. याच्यामध्ये काय काय दाखव बाळा.
Chocolate,
हे कॉर्न आहे, sweet corn, French
French fry, Chinese, popcorn, pizza, pizza, spoon,
burger मस्त आहे,
तोडू पण शकतो आपण तो. आणि आईस्क्रीम.
आईस्क्रीम आणि ही प्लेट. आणि आमच्या शौर्याला परत गाडी दाखवायची आहे, है ना बाळा? आवडली ना तुला गाडी?
हा. पण बाबा
तर अशा प्रकारे आमची छान अशी छोटीशी शॉपिंग झालेली आहे. आम्ही पण खुश, मुलं पण खुश. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथं सेंड करते. हो, गुड नाईट कर.
गुड नाईट. घरी जाऊन झोपा, तुमच्या घरी जाऊन झोपा. बाय.
शौर्य म्हणतोय गुड नाईट, घरी जाऊन झोपा तुमच्या.
टाटा, घरी जाऊन झोपा.
मग ते त्यांच्याच घरी झोपणार.
ते आपल्या घरात.
तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. बाय सर्वांना.